प्रत्येक संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे पीएफ अकाउंट हे असतेच. ईपीएफओ मधून तुम्ही काही परिस्थितीत पीएफ काढू शकतात. पीएफ काढण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी ईपीएफओ ने पावले उचलली आहेत. त्यामुळे पीएफ काढण्याच्या प्रक्रियेत बदल करण्यात आले आहेत. तुम्हाला ऍडव्हान्स क्लेमच्या ऑटो मोड प्रोसेसिंगसाठी रकमेची मर्यादा वाढवण्यात आली आहे. आता ऑटो सेटलमेंटची मर्यादा नेमकी किती झाली आहे आणि ही रक्कम नेमकी कोणत्या कारणासाठी तुम्ही काढू शकता, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने सात कोटीहून अधिक सदस्यांसाठी महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला असून ऍडव्हान्स पीएफ क्लेमसाठी ऑटो सेटलमेंटची मर्यादा वाढवण्याला कामगार आणि रोजगार मंत्रालयाचा हिरवा कंदील मिळाला आहे. गेल्या आठवड्यात सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजच्या कार्यकारी समितीच्या एकशे तेरावी बैठक झाली. या बैठकीत कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या सचिव सुमिता डावरा यांनी ऑटो सेटलमेंट मर्यादा एक लाख रुपयांवरून पाच लाख रुपयांपर्यंत वाढवण्यास मंजुरी दिली आहे. ऑटो सेटलमेंट क्लेम एक अशी प्रणाली आहे ज्याद्वारे दावे आपोआप निकाली काढले जातात, ज्यामुळे प्रक्रियेला कमी वेळ लागतो आणि मानवी हस्तक्षेपही कमी असतो. दरम्यान या दुरुस्तीमुळे कोट्यवधी सदस्यांच्या आर्थिक अडचणींचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. सीबीटीच्या मंजुरीनंतर ईपीएफओ सदस्य एएसएसी द्वारे पाच लाख रुपयापर्यंतचा पीएफ देखील काढू शकतात. ऍडव्हान्स क्लेमचे ऑटो सेटलमेंट दोन हजार वीस मध्ये पहिल्यांदा सुरू झाले होते. त्यावेळी त्याची मर्यादा पन्नास हजार रुपये होती. मे दोन हजार चोवीस मध्ये ईपीएफओ ने ऍडव्हान्स क्लेमची ऑटो सेटलमेंट मर्यादा पन्नास हजार रुपयांवरून एक लाख रुपये केली होती. ईपीएफओ ने आणखी तीन श्रेणीमध्ये म्हणजेच शिक्षण, विवाह आणि घरांसाठी ऑटो मोड सेटलमेंटची ऍडव्हान्स क्लेमसाठी सेवा सुरू केली. आधी सदस्यांना त्यांचा पीएफ फक्त आजारपण किंवा रुग्णालयात दाखल करण्याच्या उद्देशाने काढता येत होता. ऑटो मोडचे क्लेम केवळ तीन दिवसात निकाली काढले जातात. आता पंच्याण्णव टक्के क्लेम पास होत असतात. ईपीएफओ ने चालू आर्थिक वर्षात सहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत दोन पूर्णांक सोळा कोटी रुपयांच्या ऑटो क्लेम सेटलमेंट झाले आहेत. क्लेम नाकारण्याचे प्रमाणही गेल्या वर्षीच्या पन्नास टक्क्यांवरून तीस टक्क्यांवर आले आहे. पीएफ काढण्यासाठी करण्यात येणारे पडताळणीची औपचारिकताही सत्तावीस वरून अठरा करण्यात आली असून ती सहा पर्यंत कमी करण्याचा निर्णयही बैठकीत घेण्यात आला आहे. म्हणजेच काय, ईपीएफओ सदस्यांनी पैसे काढण्यासाठी जे कारण दिलं असेल त्या कारणाची पडताळणी केली जाणार नाही. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.